ते सोडण्याचा शासन निश्चितपणाने प्रयत्न करेल.
साहेब, शहरातला एक प्रश्न आहे. खरं तर गणेशोत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतोय. गेल्या चार दिवसापासून कोल्हापूर शहरात पिण्याचं पाणी नाही आहे. अक्षरशः महिला रात्री रस्त्यावरती आंदोलन करावं लागते.
आंदोलन करावं लागतंय.
आता देखील भाजपनं, सत्ताधाऱ्यांनी देखील आंदोलन या ठिकाणी केल्याचं पाहायला मिळतंय. पिण्याचं पाणी जर मिळत नसेल तर काय?
दुर्दैव आहे, खरोखर दुर्दैव आहे. अनेक वेळेला या थेट पाईपलाईनबद्दलच्या आणि जुनी सुद्धा योजना जी आहे त्याच्याबद्दल अनेक बैठका आपण घेतलेल्या आहेत. ज्या पद्धतीनं अजूनही प्रशासनाने लक्ष घालायला पाहिजे ते घातलेलं नाही. आता दुर्दैवानं अनेक वर्ष निवडणुका न झाल्यामुळं पूर्णपणानं भार हा आता अधिकाऱ्यांच्यावर आहे. आणि मला वाटते परवा सुद्धा अजित पवारांनी ज्यावेळा बैठक घेतली राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी, त्यावेळेसुद्धा सगळ्या ह्या गोष्टीकडे त्यांनी लक्ष वेधलेलं आहे आणि त्यावेळेस त्यांनी नाराजी अतिशय व्यक्त केलेली होती.
पण प्रत्येक वेळी थेट पाईपलाईन योजनेत का तांत्रिक बिघाड होते? खरंच ती योजना म्हणजे सदोष नाही आहे का? काय नेमकं असा प्रॉब्लेम येतो की तिथं पुण्यावरनं मुंबईवरनं लोक बोलायला लागतात?
नाही, माझं मत काय आहे की जी ही योजना आलेली आहे तर ती इतक्या म्हणजे प्रतिकूल परिस्थितीतून आलेली आहे की तिथं हवा मोठ्या प्रमाणात आहे, तिथं नदीला पाणी म्हणजे त्या दुधगंगा प्रकल्पातून पाणी येतं आहे आणि एवढ्या लांब येत असताना हे छोटे मोठे जे बारकावे आहेत ते कन्सल्टंटने वास्तविक हे लक्षात आणून ही योजना केली पाहिजे होती. आणि आता ह्या लक्षात यायला लागलेलं आहे की या वाऱ्यामुळं वायर तुटत आहेत, त्यानंतर त्याला खालून जमिनी खालून ती वायर घालण्याची आवश्यकता होती, त्यानंतर त्या ठिकाणी अतिशय प्रतिकूल हवामान आहे त्या काळमावाडी धरणावर. या सगळ्या गोष्टी मला वाटतं बेदखल केल्या गेल्या आणि त्याचे परिणाम आहेत. मला वाटतं हे लवकरात लवकर दुरुस्त करण्यासाठी अजितदादा पवारांनी किती निधी लागला तर द्यायला त्यांनी तयारी दाखवलेली आहे. मला वाटतं लवकरात लवकर हे दुरुस्त होण्याची आवश्यकता आहे, कारण आपण पाणी जनतेला देणार नसू तर लोकांच्या या अपेक्षा या पूर्णपणाने फोल ठरतील आणि या शासनाची नाराजी यामुळे उफाळून येईल.
सर, राहुल पाटलांचा पक्ष.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.